केंद्र आणि राज्य सरकारकडून विरोधकांना निधी देण्यात येत नाही अशा प्रकारचं गलिच्छ राजकारण सध्या सुरू आहे अशी टीका सुप्रिया सुळे आणि राज्य सरकारवर केली आहे सांगलीच्या तासगावमधील मधील एका कार्यक्रमात सुप्रिया सुळे बोलत होत्या तर दुसरीकडे सुप्रिया सुळेंनी मोहन भागवत आणि लाडकी बहीण योजनेवरूनही सरकारवर टीका केली आहे काय काळजी करू नका आपण सत्तेत येणार आणि सत्तेत आल्यानंतर विरोधकांचीही काम आपण करणार कारण का तो विरोधक हा लोकशाही पद्धतीने निवडून आलेला असतो त्यामुळे आम्हाला आठवत आहे जयंतराव असतील आपा असतील पक्ष एक असताना सगळे एकामेकाचे काम करायचे तुम्ही दुर्दैवाय के राजकारण इतकं गलिच्छ झालेलं आहे पण आपल्याला हा बदल घडवायचा आहे महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात पूर्ण ताकदीने आपल्याला घडायचं भागवतजी असं म्हणाले की पिण्यावर काही नसतं तुम्ही चांगले कर्म काढ म्हटलं अरे हे तर आमचा पुरोगामी विचार ही सगळ्या हळूहळू गाडी त्या ट्रॅकवरची आपल्या ट्रॅकवर कशी यायला लागली पण त्याचबरोबर ही सगळी पार्श्वभूमी असली तरी शेवटी हा छत्रपतींचा महाराष्ट्र शाहू मुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आणि पुरोगामी विचारच महाराष्ट्रात टिकेल त्यांना लेखी लाडक्या नव्हत्या त्या लोकसभेनंतर झाल्या नाहीतर लेखी नाही बाबा म्हणजे बहिणी बहिणी आधी नव्हत्या नंतर झाल्या लाड्या हातक विना कधी खवईना लाडक्या झाल्या चांगली गोष्ट आहे मी त्याचं मनापासून स्वागत करतो पण लाडक्या बहिणी झाल्यानंतर त्यांनी जाऊ दा यांच्याच चॅनल वर पाहिलं की एक गेली तर दुसरी नाती आहे बहीण भावाचं नातं पंधराशे नाही अडकत मी बहिणीला काय नाही दिलं तरी बहीण तुमच्यावर प्रेमच करणार दुर्दैव इतिहास सरकारला कळत नाही आणि त्याच्यावर श्रेयवाद काय काय पण त्या टीवीवर बघते तुम्हाला गंमत वाटते त्यांची की श्रेयवाद नात्यामध्ये ह्या देशातलं जगातलं आपल्या संस्काराचं सगळ्यात पवित्र नातं हे बहीण भावाचं असतं आणि त्या पवित्र नात्यामध्ये पण श्रेयवाद म्हणजे राजकारण कुठे चाललंय पण हा बदल आपल्याला कळवायचा